राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या जगावेगळ्या सेक्स विषयक स्टोरीकडे जाण्याआधी एक महत्त्वाची सूचना. आमोशेला मी तिथं होतो बगलामुखीला, जेवढे लोक आले त्यापैकी रिझल्ट येणं, आता मी नंबर घेऊन घेतले बऱ्याच जणांचे, रिझल्ट येणं चालू झालेलं आहे. माझी अपेक्षा आहे की गुप्त हवन मोठं हवन केलं तर 100% मी म्हणतो 10 मध्ये 9 जणांना तर रिझल्ट यायला पाहिजे परफेक्ट. कारण कलियुगात तात्काळ 21 दिवसात चमत्कार दाखवणारं काय भूतबाधा करणे, लाख लफडी, तुमचं कर्ज समस्या, शारीरिक व्याधी, एकमेव स्थानक. हा कांबळे साहेब सोलापूर, 8329006607 नंबर का दिला मी? काय त्यांच्या जीवनात बदल कर होते थोडा तरा तास आपल्या जोडीदाराची, त्यांना रिझल्ट 100% आलेला आहे. कसा आला आहे तुम्ही विचारू शकता. काय होतं, सगळ्यांचं नंबर देता येत नाही, सार्वजनिक करता येत नाही. तुम्हाला जर त्यांना रिझल्ट आल्या, त्यांना जर असं मला व्हॉट्सअपमध्ये सांगितलं किंवा आमचा आमचा रिझल्ट असा असा आहे, चांगला रिझल्ट आला आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट आला आहे, ते बायकोच्या डोक्याला मुंग्या येत होत्या, ती सगळं निघून गेले, अचानक निघून गेले, हे तुम्ही सांगू शकता. माझ्या फोनवर कसं बोलता आपल्या घरच्या माणसावानी, तसं सांगितलं ना तर काय होतं, ज्यांच्या मनात शंका कुशंका आहेत की नको बुवा, त्यांचं भ्रम दूर होतो आणि त्यांच्या जीवनात सुख समाधान आणण्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे, बाकी काही नाही. आणि तुम्ही ते बोलू शकता मला, मग त्यानंतर मी एक दोन एक दोन नंबर सांगत जाईन बुवा, असं काही नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी आता नवीन GR आलाय शासनाचा की आमदार, खासदार, मंत्री यांनी ऑफिसमध्ये प्रवेश केल्यास जे शासकीय कर्मचारी आहेत त्यांनी उठून उभं राहिलं पाहिजे, त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. नवीन GR बरं का, काय आमचा हरकत नाही. हे सगळी वरची सिस्टीम, शासकीय अधिकारी ही सगळी जनतेच्या सेवेसाठी आहेत. पण जनतेची काय भावना आहे ती बी जरा ऐकून घ्या. जनतेची अशी भावना आहे, त्यांच्या वतीने मी बोलतो की कमीत कमी पोलीस डिपार्टमेंट ह्याच्यातून वगळा. हा, पोलिसांना एक तर आतून हा ते मग आपल्यालाही जोडीदार आहेत, आतून उलटी ह्या खादीला खाकीविषयी राग आहे. कारण एखाद्या अन्याय होतो आणि पोलीस अधिकाऱ्याची मस्त इच्छा आहे बुवा इथं ही ठोकलं पाहिजे, एन्काउंटर केलं पाहिजे. वरून आदेश, शांतता राखा, हे करू नका, ऑर्डरवरच काम चालतं, असा विषय असतो. सर्व सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांनी हे आल्यास उठून उभं राहायला हरकत नाही. GR मला राहावंच लागणार आता. पण त्याबरोबर आणखी GR मध्ये एक ओळ वाढवा.
की मंत्री, संत्री, खासदार, आमदार हे जर कुठल्या गुन्ह्यात सापडले, यांनी जर पोलिसांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला फोनद्वारे, एखादा गुन्हा घडल्यावर, यांनी जर स्वतः गुन्हा केला, यांनी स्वतः नियमाचा भंग केला, तर यांच्या पार्श्वभागावर दांडकं मारण्याची परवानगी सुद्धा त्यांना द्या ना. आलं लक्षात? सगळं तुमच्याच मनाने, तुम्ही म्हणत तसंच, भले सत्तेत असेल ते, सत्तेची वाट सत्ता घेण्यासाठी टपून बसलेली ती विरोधी पक्ष आता आहे हा, असं नाही चालत. तुम्हाला बादराव जवळ EVM machine तोवर तुम्ही आहेत, त्याबद्दल वाद नाही, ध्यानात ठेवा. पण कवा तरी तुमचं बरं तुम्हाला सांगतो, हा फिरणं मुश्किल करतील लोक रस्त्यात तुम्ही जर लय अति केलं तर. अंधेरा कायम रहे. आता आपल्या स्टोरीकडे जाऊ. पिंपरी चिंचवड MH 14, पुन्हा MH 12, चांगले शहर आहे आणि IT कंपन्या, ही पैसा बिसा हे ज्या ठिकाणी येतो का, आज बी महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे, ज्या जिल्ह्यांचा विकास झाला नाही, जिथं गरिबी आहे, जिथं रस्ते नाही, लाईट नाही, अजूनही अशी तिथली पोरं जर शिकली बा, 10वी 12वी झाली, काहीतरी शिक्षण घेतलं, तर त्यांना त्यांचं भवितव्य तिथे दिसत नाही. ती काय करतात, शहराची वाट धरतात. पत्राच्या खोलीत राहता येईल, ॲडजस्ट करता येईल कसं बी. हा, जी कोथिंबीर रानात फोकाट चालता चालता मिळायची मुठभर, ती कोथिंबीर 4 काड्या 20 रुपयाला घेता येते पुण्यात. आहे परिस्थिती तशी. अन्न महाग झालं, कसंही जगू, नाही स्वप्न बघायला हरकत काही, स्वप्न बघू श्रीमंत होण्याचं, नाही पूर्ण झालं तर श्रीमंताच्या गाड्या बघू, अशा असतात. ते ते ग्रामीण भागात तेही बघायला मिळत नाही. श्रीमंताचं राहणीमान बघू, श्रीमंतातल्या बोरातल्या आळेवणी त्या बाया बघू, असं एक मानवी मन असतं, गरिबाचं मन असतं. एक मुलगा आहे पवन, आला भाऊ विदर्भातून आला, तिथं राहिला, बायकोला घेऊन आला बरोबर. नवसव लग्न झालेलं 4-5 महिन्यापूर्वी, आणि बायको संगीता ही दोघं जण जोडपं आलं. आधी येऊन गेलता, सेटिंग लावून गेलता, कशाची, नोकरीची. तो तितका सक्षम होता, त्याला नोकरी 25-30 हजार रुपयाची लागली. म्हणला आपल्याकडं आता काहीच नाही, आपलं दोन हात आहेत, बायको आहे, काटकसरीने प्रपंच करायचा आणि ह्या पुण्याच्या आजूबाजूला कुठंतरी एखादा गुंठा जागा घेण्याचा प्रयत्न करू. तितकं काही सोपं नाही ते, तरी प्रयत्न करू. बायकोची साथ मिळली तर उत्तमच आहे. आणि थोडंसं लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख साठल्यानंतर मुलासाठी रिस्क घेऊ. मग बायकोला त्याचं आज चांगली होती ही संगीता बी चांगली आणि पवन बी चांगला. एक सर्वसामान्य गरीब घरचं लेकरू तिथं आलं तर राहायला.
बायकोशी डिस्कस केलं, बायकोशी मेंटली कनेक्ट झाला, शारीरिक तर काय रोज होतोच. म्हणला असं असं स्वप्न आहे, आपलं भवितव्य काय पुढं असं काय. ती म्हणली तुम्ही जे करता त्याला माझा पूर्ण साथ आहे. पण तिच्या मनात आतमध्ये कुठंतरी तिचा आत्मा तिला असं सांगायचा की ही जगमगाट दुनिया, ही एवढं सोन्याची दुकानं तर माणूस नुसतं ती पिवळे पिवळे हार बघूनच कसं तरी होते. आणि बायांचं सोन्याचं लय घनिष्ठ नातं आहे बरं का, नवऱ्यापेक्षा जास्त. हा, नवऱ्याला अडचण येऊ द्या तो माझं होय रे तेवढं गाण ठेवू आपण, थोडे पैशाची गरज होती, तुम्ही तुमचा प्रपंच किडनी का म्हणेन पण माझ्या सोन्याला हात लावायचा नाही, अशी परिस्थिती. ही जगमगाटी दुनिया तिच्या आत होती. कसं करावं काय करावं, पण पैशाशिवाय काय होत नाही तुम्हाला माहिती. राहायला सुरुवात केली, ह्यानी नोकरीला सुरुवात केली. ती म्हणले मला एकटीला कंटाळा येतो, म्हणलं माझी इच्छा आहे मी पण घराबाहेर पडावं, चार पैसे कमावेत. ठीक आहे म्हणलं, आपलं घर भाडं आहे 3, 3.5, 4 हजार पात्र्याचं, 7 आणि 8 हजार 10 हजार भाडी आहेत पुण्यात रूमची नुसत्या. म्हणजे कमावून तेवढं बऱ्याच जणांचं निम्मं तर भाड्यावरच जाते. कर बुवा काहीतरी. शिने 4-2 ठिकाणी लगेच सेल्स म्हणजे पाट लावली होती. कापड दुकान, गुजराती मारवाडी, घनमाल चोखो पैसा, हा त्यांच्याकडे गेली. हे पाहिजे. आता ती माणसं लय भारी असतात, ती काय करतात, पैसा आहे की पैसा, त्यांच्या डोक्यात दुसरं काय नसतं. त्यांनी सांगितलं 300 रुपये हाजरी, 9,000 रुपये महिना. हा, खाडे केले की बंद. आधी सांगायचं खडं खाडं म्हणजे सुट्टी मारायची नाही असं. राहिली कापडं विकायला, साड्या दाखव, दुनिया दाखव. नाही आता गिऱ्हाईक माहिती 50 साड्या उलगडून टाकी त्यात एक घेत्यात, काय काय घेत नाही, बघून जात पसंत नाही, तेवढ्या व्यवस्थित लावून परत ठेवायच्या. असा उद्योग. 9,000 महिना, दोघांचा प्रपंच व्यवस्थित चालला, चार पैसे साठवलं, कधी त्यांनी त्यांनी बायकोला पिक्चर दाखवला, सगळे व्यवस्थित. बाजारात जाऊन स्वस्तातला भाजीपाला खाल्ला, लय मागाचं नको. ओला वाटाणा आपल्याला परवडणार नाही भात करायला, बासमती परवडणार नाही. इंद्रायणी 60 रुपये किलोचा आणला. एक प्रपंचाची टेक्निक आहे तुम्हाला सांगतो. घर 5,000 चालवता येतं, 10,000 चालवता येतं, लाखात पण चालवता येतं, ध्यानात ठेवा. प्रपंच केला तर सुईपेक्षा बारीक आहे, हा, आणि नाही केला तर मुसळापेक्षा मोठा आहे. अनेकांनी आपल्या सोन्यासारख्या जमिनी विकला, त्यांच्या पुढच्या पिढ्या सदैव भीक मागणार येतात, पैसे गेले उडून. आता मागं नदी दिसत असून तुम्हाला, भरली नदी सुद्धा आटती, पैशाच काय घेऊन बसला तर वाईट. हे इथं आता इथपर्यंत व्यवस्थित चाललंय. आता यांनी डोकं लावलं, म्हणजे आता मुलासाठी रिस्क घ्यायला हरकत नाही. झाला एक मुलगा, मुलगा झाला 4 वर्षाचा, आणि घटना आहे आता 2025ची.
साधारण 1-2 महिन्यापूर्वीचा विषय. तिला मुलगा झाला. आता मुलगा झाला तर मुलगा सांभाळायचा कोणी, नोकरीने मुलगा एकत्र करू शकत नाही. मग ती नवऱ्याला म्हणली, होय हो म्हातारी आणा किती, म्हातार नको आपल्याला, म्हातारी कसं आहे मला थोडी मदत करीन, म्हातारी मग स्वयंपाक करू लागेन, म्हातारा काय करणार आहे म्हणली, खात आहे बिडी ओढीत आहे, खोकत आहे नुसतं, थुकत आहे कुठं बी, म्हातारा नको. जितपणी आईबापाची ताटतूट केली ह्यांनी. आता बायको ऐकले नवरा हाले, बायको बोले नवरा हाले, आणली मग म्हातारी मुलगा सांभाळायला. तर आता म्हातारीचं कसं असतं, ते संस्कार जुन्या माणसाचे वेगळे, डोक्यावरचा पदर पडून देणार नाही कधी. ती मुलगा सांभाळायला सुरुवात केली, त्याचं हागणं मुतणं काढायचं, ते बघायचं, तेवढं बघून ही दोघं संध्याकाळी घरी येऊस्तवर चपात्या आणि भाजी तयार. हां, म्हातारी व्हायला जात नाही, जुना माणूस, त्यांना जेवायला घालणार. आणि तिथं सारं जेवण वेगळं असतं, एक भाजी बनवायची, 4-5 चपात्या बनवायच्या, वरण भात टाकला, ओके. हां, आता एवढं सगळं व्यवस्थित चाललेलं असताना मला एक कळत नाही, सगळं चांगलं माणसाचं आतमध्ये जे किडा आहे ते असा वळवळ वळवळ का करतो तीच कळत नाही. तो किड्याला तुम्ही शांत करा, त्याला आफू द्या, त्याला झोपेची गोळी द्या, त्याला काही द्या, पण त्याला अध्यात्माचं व्यसन टोचा म्हणून ती वळवळ करून देऊ नका. ही जी संगीता आहे दिसायला देखणी, पिवळी चुटूक पोरगी नुसती, शिपतार शिपतार म्हणजे चवळीचे शेंगवाणी धरून चला. हिच्या डोक्यात ते मोबाईल होता ना, त्या मोबाईलमध्ये तिची बोटं घालायची, एका ॲपकडे तिचं लक्ष. आता वेगवेगळे ॲप आहेत ध्यानात ठेवा मोबाईलमध्ये. आता ज्या गड्यांना पुरुष, आता मी ते आपलं ते आता हे व्हिडिओ बनवला आहे मी, तर पिक्सल ॲपचा ॲप आहे, त्याच्यावर त्याला मला ते त्याला ते थंबनेल वगैरे बनावं लागतं, त्यासाठी तो आहे, तो मी वापरतो. ते मी थंबनेल बनवलं आणि ओके करायला गेलो ना, मध्ये जाहिरात लागते बघा, काय लागते माहिती आहे का, आपल्याला पुरुष मित्रांची, हिंदीमध्ये पुरुष मित्राची गरज आहे का, त्या संग सहवासात घालायचा, म्हणजे एका पुरुषाला पुरुष मित्राची लगेच आम्ही हे गे ॲप आहे, लक्षात घ्या. म्हणजे जगात कसं कसं आहे बघा, सगळे जगात. एक कार्यक्रम तुम्हाला सांगतो, जग किती पुढे गेले ॲडव्हान्स सांगतोय तुम्हाला. एक मुंबईतला एक कार्यक्रम आहे, सगळी कॉलेजची मुलं मुली, काही मध्यमवर्गीय नवरा बायको हे त्या कार्यक्रमाला येऊन बसतात. अमेरिकेत एक प्रकार आहे क्रिंज कॉमेडी म्हणून, ते आपल्याकडे माहीतच नाही अजून लोकांना. क्रीम आपल्याकडे ते भारतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे दीपक कलाल. क्रिंज कॉमेडी हा प्रकार असा आहे की मानवी मन आणि मेंदू आहे ना, ह्याला सगळं पाहिजे. त्याला क्रूरता पण आवडते, त्याला शिवाय द्यायला गाणं गाणं आवडतात, त्याला मारायला आवडतं, त्याला ही पण तो कंट्रोल करतो स्वतःला. पण एक कुठंतरी प्रत्येक गोष्टीला असं एक व्यासपीठ तयार करून द्यायचं की त्याला ते व्यक्त करता आलं पाहिजे, त्याला बोलता आलं पाहिजे, आणि त्याला भेटल्यावर रिलीज वाटतं, त्याला बरं वाटतं. एक मानसिकता, मानसिक संतुलन राखण्यासाठी हा विषय गरजेचा असतो. ते सायन्सचा भाग आहे थोडा. आता इथं काय झालंय, तिथे तो कार्यक्रम आहे का त्याच्यामध्ये ती एक चांगली 5-7 वर्ष हॉस्टेलला राहून शिकणारी पोरगी ती डायरेक्ट आली आणि तिथं काय नाही, कॅमेरे मारा चालू. तिला प्रश्न विचारला, साईज मॅटर करते का? साईज पुढच्यानी तिथं तिथं बोलायचं ना स्पष्ट. ती म्हणली इंडियनपेक्षा आफ्रिकन लय भारी. ती काळे टोनगं नसतं का तसली गाढवावानी चुंगीची, ती त्या कॅमेऱ्याकडे डायरेक्ट म्हणे. ती पोरगी आपली महाराष्ट्रातली, ध्यानात ठेवा. ती काय म्हणती, नाही नाही त्यांच्यापेक्षा 2-2.5 इंच त्यांचं मोठं असतं. शाळेला बघा आता आपल्यासारख्याला लय त्रास होतो वासला ऐकलं म्हणजे जग आता कुठे पुढं पुढं चाललंय बघा. लाज लज्जा शरम आबरू इज्जत पार सोडून दिली. हा लय अवघड आहे. आणि मग एवढं सगळा कुटाणा करून म्हणजे तिने सगळं वापरून बघितले, कुणाची साईज आणि कुणाचं हिन, काही प्लॅस्टिक चेन काही रबरा चेन, लय दुनिया बेकार आहे. तेवढं सगळं करून एखाद्या पोराने मरमर मरायचं, कष्ट करायची, शेतीत मोठं व्हायचं, थार घ्यायची, बंगला बांधायचा शेतकऱ्याचा असेल तर, IT मध्ये जायचं, लाख रुपये पॅकेज घ्यायचा महिना. आणि मग ही असली अवलाद त्याच्या गळ्यात पडायची. बघा त्यांनी बघायचं जायचं, ते असते ते पॉलिश करणार, ही ती चकाचक दिसते. आणि मग ते बहारो फुल बरसाव, हे असली दुनिया आहे, लय अवघड. ह्या पवन आणि संगीता ह्याच्यामध्ये संगीताच्या डोक्यातला किडा असा वळवळला की ही जी श्रीमंती आहे ही आपल्याला कधी उपभोगायला मिळायची. मी म्हणतो नका का कार मिळाना, नका का क्रेटा मिळाना, आल्टो तरी नका का मला लय हाय फाय लक्झरी सिल्कची साडी मिळाना, लेख एक दीड दीड लाखाची कांजीवरम तरी, साड्यांचे प्रकार आहेत, सिफॉन तरी कमीत कमी 5-1 हजाराची साडी घातली पाहिजे, वेगवेगळे कलरचे मस्त ब्लाऊज केले पाहिजेत. ब्लाऊज शिवायचे 10-10 हजार रेट आहे तुम्हाला सांगतो. त्याच्या बघा एम्ब्रॉयडिंग असतं ती लय आपले सबस्क्रायबर आहेत भारी शिवतात. एक येरवड्याला आहेत, दुसरे छत्रपती संभाजीनगरला आहेत, जबरदस्त. 20-20 हजाराचा ब्लाऊज आहे. हा कधी उतरता काढताना कधी तुम्ही चौकशी केली होती का केवढ्याचा आहे, तुम्हाला कळायचं नाही आतलं, लय अवघड आहे. ही ती म्हणली थोडं श्रीमंतीसाठी हाय फाय सेंटसाठी हे 9,300 रुपये महिन्यात काही कात होत नाही. त्या ॲपचा सहारा घेतला तिने आणि शोधलं काय माहिती आहे का, एक असा ॲप आहे, त्या ॲपमध्ये संध्याकाळी साधारण 8, 9, 7, शक्यतो 9-10 नंतर अशा टायमात, 9 नंतर जास्त ॲक्टिव्ह होतात रात्रीच्या. एखादा मुलगा असतो तो हॉस्टेलला असतो, बापाच्या पैशावर असतो, एखादा बिझनेसमॅन असतो, पैशावाला असतो, त्याला 1000-2 हजाराचं काहीच वाटत नाही, ध्यानात ठेवा, 500 रुपयाचं काहीच वाटत नाही. म्हणजे असे लोक आहेत मार्केटमध्ये. मग ते काय करतात, आपल्या बेडरूममध्ये ते इकडे तुम्हाला व्हिडिओ दिसणार, तिकडे व्हिडिओ दिसणार, व्हिडिओ कॉल करणार आणि तिला ऑफर करणार. ते आधी नंबर ते हे झालं की नंबर सगळ्यांच्याकडे आता ते नंबर आणि त्यांनी फोटो पाठवा, फोटो पाठवला म्हणजे काय लोक काय म्हणतात माहिती का, ते आंबट शौकीन आहेत, ते असा विचार करतात की ही कपड्यासकट हिचा फोटो असा आहे, ही अख्खी बिगर कपड्याची कशी दिसन बुवा, संध्याकाळी बघायची का आपल्याला बुवा, मग हिचं रेट किती, 1000, 1500, 500 काय असन ते ते पाठवायचा. मग ते कनेक्ट कनेक्ट केलं जातं, काही पैसे ते ॲपला जातात, ध्यानात ठेवा. बघा दुनिया कुठे गेली. आणि त्याने तिकडून 9ला फोन करायचा, हिनी शिरायचं बाथरूममध्ये, मग या संगीताने गेलीच ती गेली बाथरूममध्ये, लाईट लावायची, मोबाईल व्हिडिओ कॉल करायचा, पुढं ठेवायचा. पुढं ठेवला म्हणजे ती अख्खी तिची बॉडी दिसती, त्याच्यात शरीर दिसतं. आवाज बाहेर यायचा कारण नाही, कारण ती कानात तसली बुच्च असतात घातलेली, हा बारकाली ती घातली का आवाज काय नाही. मग त्याने आधी पेमेंट सोडायचं, काय असं 1000, 500, 2000 काय तिथं ठरलं असेल ते द्यायचं. त्या गड्यानी तिकडून ऑर्डर सोडायची, आता हे काढ, आता वरच्या ब्लाऊजच्या गुंड्या काढ, हे काढ. तो जशी ऑर्डर करीन तशी हिने काढायच्या. अजून बरंच काय काय करायला, माझी जीभसुद्धा वळाना तुम्हाला सांग, इतकं बरंच काय काय करायला लावत्यात, पार वाटलो करून टाकत्यात. आणि हाच प्रकार चालतो किती, 15 मिनटं, 20 मिनटं, 25 मिनटं लेतले. त्याच्यानंतर शिनी त्याच्यात फ्लाईंग किस द्यायचं, पोटाचं अमकं तमकं हे बी चालू असतं. म्हणजे ती 14 खुडी 28 खुडी पुरुषाच्या ह्याच्यात त्या पुरुषाला जशी खोड असन त्याप्रमाणे तो सांगतो आणि इकडे ऑर्डर घेतात का काम करतो मध्ये पैसा ध्यानात ठेवा. पण हे एक प्रकारची वेश्यावृत्तीची, लक्षात आलं का? हे बाई हे कसं आहे बघा, अशा प्रकारचं चालू. आता तुम्हाला सांगतो, ती सून 9 वाजता 10 वाजता तर नवऱ्याला कधी कधी 11 वाजायच्या घरी यायला, तास तास आज जाती, अर्धा तास आज जाती. कारण एक झाला की कधी कधी साडी बिडी घालायची, परत परत दुसऱ्याला कॉन्टॅक्ट, दुसऱ्या ऑर्डर आल्यावर घ्यावं लागते ना. लई 2-2 तास काय करते म्हातारी आपली, काटक्यावर सरपान केला. चहाला जर बुकणी नसन, बुकणी म्हणजे चहा पावडर नसन, म्हातारीचं आजीचं कसं होतं बघा, त्या लिंबून ये का लिंबाचं झाडं, त्याची 4-5 पानं टाका, चहा एक नंबर होणार. जुन्या काळाची वाळून गेलेल्या तुरट्या संध्याकाळी आणायच्या, त्याच्यावर भाकरी थापायची, दफा दफा हार उकरायचा बाहेर, त्याच्यावर मस्तपैकी शेकायची, आनंद होता. जवसाची चटणी असायची घरात, ज्वारीचं पेर, आता ज्वारीच हे दिवसात ज्वारीचा पेरा झाला की त्याच्या 4-2 पाट कशाचं पेरायचं, करडीचं पेरायचं. करडी काढायची, वाळवायची, दफा दफा हाणायची, गाळून आणायची, खमंग तेल चोळलं आणि हे घेतलं खरडीचं ओरिजिनल तेल आहे ना, वास घेतला ना, अजूनही काही जणांच्या बाग्यात ते आहे विशेष म्हणजे. नाही तर आपण पाम तेल खातोय, स्प्रे मारलेलं सगळं आहे ते बरं आहे.
ती जुनी म्हातारी डोक्यावरचा पदर डळून न देणारी. आता काही म्हणलं तरी हवा तुम्हाला एक म्हैस आणि दामन याचा वाद कधी ऐकलाय का? काही नेवला म्हणजे मुंगूसचा सापाचा कसा वाद आहे तसा हा नॅचरल वाद आहे सासू सुनांचा. तुम्हाला सांगतो, तो ॲक्सेप्ट करायचा भाऊ. हा, आमच्या जोडीदाराची एक आई आहे, आयुष्यभर नवऱ्याने मारहाण केलेली, त्रास दिलेली. तशी सासू सगळ्याची असावं असं मला वाटतं, पण असत नाही. ती त्या मित्राची आई अशी आहे, दोन सुना आहेत. वेळ झाली तेव्हा सुना जेवल्याशिवाय सासू जेवत नाही. बघा आता लिकी बी आहेत तिला, लिकींच्या पेक्षा जास्त जीव सुनाला लावते ती. तेवढं ती सासू त्यांच्या पुढं पुढं करते. मग सून कायला माराय त्याला हे मग आवाज आवाज व्यवस्थितच सगळं, मग ते बी सांभाळतात तिला. त्यांना बी आई मिळाली आज धरून त्याला आईचं लिकीचं बिनसत नाही बरं का बऱ्याच वेळा. तसंच झालं. म्हातारी म्हणली, बया ही असा कुठल्या प्रकारचा फोन करती, कुठल्या प्रकारचं संडास करती, तास तास लागतो हिला, काय आजार बिजार आहे का काय? तिच्या डोक्याच्या बाहेर तिला काय, जुना माणूस. आणि मग पैसा आला ना जवळ अकाउंटला, तुम्हाला माहिती ना पैसा काय करतो, दमच धरणार नाही गडी, चड्डीत राहत नाही लोकांचा पैसा आल्यावर लगेच कर्ज करून मोकळे. हा पैसा आला की हिचं लगेच राहणीमान वाढलं. 12.5ची साडी महागाची, ब्लाऊज महागाचा, सँडल महागाचे, कॉस्मॅटिक्स महागाचं, काय काय कॉस्मॅटिक्स, नुसती लाली 700 रुपयाला एवढीशी, तुम्हाला वाटतं 10 रुपयाला, 700 रुपयाला लाली एवढीशी, 700 बघा, 700चं म्हणजे किती साखर येईल, 20 किलो, लय अवघड. ही हिचं काय वाढलंय, काय चाललंय. पण म्हातारीचं एक आहे, जुनं माणूस वायाला जात नाही. तिने डोकं लावलं, तिने लेकाला फक्त फक्त काडी ओढून दिली टाकून, डोक्याला ताण नको. ओके, काहीतरी वेगळं चाललंय, पोरावर लक्ष नाही, पोराचं मुखसुद्धा घेत नाही, काय नाही, पोरगं मी सांभाळती, इथं जरा भानाव नाही पोरगी बाणाव, तू काय कर, ती तासतात त्याच्यात आतमध्ये काहीतरी करते बा बाथरूममध्ये. ती नवऱ्याला बी कळणार पवनला, ह्याला म्हणलं, काय करते बरं, बोलाय नको डायरेक्ट. याने डोकं लावलं. आता एक न आता तुम्ही पुणे बिणे कुठेही गेला, ठराविक काही वस्तू असतात बघा, साधा बल असतो, बलाच्या आतच बल तुम्हाला वाटलं बल लावलाय, झिरो बल, पण त्या बलाच्या आतच बारीक स्पॉट उदबत्ती एवढं टिपकाय ना, त्याच्यात कॅमेरा असतो, सगळ्या सिस्टीम मिळतात. सगळं काही जण जे तपास करण्याच्या कामी पण ह्या गोष्टी कामाला येतात, किंवा ज्याला स्टिंग ऑपरेशन म्हणतात त्याच्यात कामाला येतात. लावला ना फुटेज पाहिलं तर ते मोबाईल पण ठेवलेला पार बुंगळी झालेली, काय नको ते अवयव दाबायची, नको ते काय कुठं करायची, ती फ्लाईंग किस कर, दुनिया कर, राम राम राम. अरे म्हणलं ही काय, मला ही प्रत्यक्ष काय कोणाच्या लॉजवर जातं, पण हा काय प्रकार आहे बा? त्याच्या लगेच डोक्यातलं शिकलेला पोरगा.
मग घेतली कोपच्यात, कोपच्यात घेतली ना, हे फक्त कशासाठी? आता ते बामठच झालं, त्याला काय बा, त्याला फुटेज दाखवलं होतं, अजून बामठ पापण्या पाडूनच. हा, तुमच्या पाया पडते, म्हणजे माझं चुकलं आणि मी काय परत असं करणार नाही. पाहिजे तर मोबाईल सुद्धा वापरायचं सोडून देते. नवऱ्याचा सरकलं नवऱ्याचं मी सगळं सोडून देते. माझ्या घरी काय सांगणार, माझी आबरू काय घालू नका. आयुष्यभर माझ्या भावाच्या बायकाशी मी नजरेत नजरेत घालून बोलू शकत नाही, असं नाही तसं नाही. आणि लय काम लय लांब कशाला, ते जो पवन आहे ना सबस्क्रायबर आपला कलम 302चा मामा म्हणलं असा असा विषय, त्याला म्हणलं बघ देव देखांचं सुद्धा चुकलेलं आहे, देवा देखांचं सुद्धा करत देव सुद्धा चुकलं तर ध्यानात ठेवा. हा, विश्वामित्र तपश्चर्या, नारद मुनी, हा ती रंभा पुढं नाचायला, हा तिथे यौवन, तिच्या शरीराचा गंध आणि यांचं सुद्धा फार पात्राटीला झालाय. आपण तर माणसं आहे, अजिबात नाही. ही काय कुठं लॉजवरच गेलं नाही ना काय नाही, जाखली मोठ 1.25 लाखाची भाऊ मानला सगळा विषय. ती म्हणती मी तुमच्या शपथ सांगते की मी मोबाईल सुद्धा वापरणार नाही काय नाही. म्हणलं मोबाईल नको वापरून दे, बटनाचा घे, गरजेचा आहे हा, पण एक डाव सोडून दे. हिने ही वाईट नाही, ही फक्त श्रीमंतीपर्यंत तिने सांगितलं मला पैसे. म्हणलं हे बघ तुला लय जागा घ्यायची आणि बंगलं घ्यायचे ना, सोडून दे विषय. ती जे कॉस्मेटिक ज्या प्रकारचा साडी कॉस्मेटिक आणतो ना तो आण, जाऊन दे 5,000 त्याला, 4,000 जाऊन दे काय, पण जे तुटायचंय ते आपल्याला दुधात साखर टाकायचं काम करायची. हा, त्यांनी शब्द दिला, तिने शब्द दिला, डोक्याला ताण नाही. आता कधी गेलो ना पिंपरी चिंचवडला पोहे आणि चहा त्यांच्यातून खाऊन येतो, डोक्याला ताण नाही. अशा प्रकारचं समाजात चालतं. फक्त डोक्यात राग घेऊन किंवा राग घालून तुटू नका. आणि ही तुटातुटी झाली ना एकदा, ती 498 दुनियादारीन, नवऱ्याने इथं प्रचंड त्रास, काही आत्महत्या केल्यात, पत्नी पीडित पुरुषांची संख्या वाढते झपाट्याने, बाईने तिकडं पूर्वीचा शेजारी बघायचा, ओळखीचा बघायचा, का कुणीच नसन तर वर्गमित्र बघायचा, ते कुणी आजकाल थांबायला तयार नाही. तुम्हाला सांगतो, आग आणि मात प्रत्येकाला आहे. ह्या दोघांच्या ह्याला थड्यात त्या पोराचं आयुष्य पूर्ण बरबाद होऊन जातं, पूर्ण बरबाद होऊन जातं. त्याच्यामुळं शक्यतो प्रयत्न दोन पावलं मागं सरून मिळता जुळता घेण्याचा असावा. पटलं तर घ्या आणि ध्यानात ठेवा. बागलामुखीला पौर्णिमेला जाणारी संख्या वाढली. व्हॉट्सअपला नंबरला हाय करून कोणाची जर इच्छा असन जायची, कोण जर त्रासात असन संपर्क करा. 8788574302. रामकृष्ण हरी माऊली.